मित्रांनो नमस्कार, आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की एस आय पी आपल्यासाठी खरंच चांगली आहे का. आपण सगळीकडे वाचतो म्युच्युअल फंडमध्ये म्युच्युअल फंड सही है, एस आय पी सही है, बरोबर का नाही? तर आपल्याला नक्की स्वतःसाठी, आपल्या स्वतःसाठी जर एस आय पी योग्य आहे का नाही हे मित्रांनो आपल्याला ठरवलं पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण एस आय पीमध्ये जर पाहिलं मित्रांनो तर एस आय पीमध्ये दोन प्रकारे माणूस इन्व्हेस्टमेंट करू शकतो. एक म्हणजे डायरेक्ट म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी करू शकतो किंवा डायरेक्ट शेअर मार्केटमध्ये पण, डायरेक्ट स्टॉकमध्ये पण माणूस एस आय पी करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की एस आय पी कोणासाठी सही आहे आणि कोणासाठी सही नाही आहे. तर मित्रांनो, एस आय पीमध्ये जर पाहिलं आपण तर एस आय पीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं दोन क्वालिटीज खूप गरजेच्या आहेत. म्हणजे ओव्हरऑल जर शंभर टक्के मला विचाराल तर एस आय पी चांगली येतात, तर शंभर टक्के एस आय पी ही खूप चांगली आहे. तुम्ही डायरेक्ट म्युच्युअल फंडमध्ये करा किंवा डायरेक्ट शेअर्समध्ये करा. पण मी इथं काय टाकलेलं आहे की क्या सही में म्युच्युअल फंड सही है, एस आय पी सही है या नहीं है. तर आपल्या स्वतःसाठी योग्य आहे का नाही आहे हे आपल्याला ठरवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, एस आय पी करण्यासाठी दोन क्वालिटी खूप महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे पेशन्स आणि दुसरं म्हणजे कन्सिस्टन्सी. तुम्हाला एस आय पी जर तुम्हाला एस आय पीमध्ये जर तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं असेल तर तुमच्याकडे पेशन्स हे खूप गरजेचे आहेत आणि तुमच्याकडे कस कन्सिस्टन्सी खूप गरजेची आहे. पेशन्स म्हणजे काय, तर मित्रांनो तुमच्याकडे थांबण्याची तयारी पाहिजे, बरोबर का नाही? आपण जर जिमचं जर एक्झाम्पल पाहिलं तर आपण काय करतो, बरेच लोक काय करतात, जिमला जातात आणि लगेच बघतात की मला सिक्स पॅक्स आले का काय, लगेच खालीवर बघतात स्वतःकडे. तर नाही आहे, तुम्ही जिममध्ये असू द्या किंवा इन्व्हेस्टमेंट असू द्या, तुम्हाला पेशन्स हे मित्रांनो असणं खूप गरजेचं आहे. कन्सिस्टन्सी आणि कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य. तुमची एस आय पी कंटिन्युअसली तुम्ही दर महिन्याला इन्व्हेस्टमेंट केलेली पाहिजे. ब्रुसली कन्सिस्टन्सीबद्दल ब्रुसलीचं नेहमी एक वाक्य होतं. ब्रुसली म्हणायचा, मी ज्याला हजार पंच येतात त्याला अजिबात घाबरत नाही, पण ज्याने एका पंची हजार वेळा प्रॅक्टिस केली ना त्याला मी नक्कीच शंभर टक्के घाबरतो, असं ब्रुसली स्वतः म्हणायचा. कारण एका पंचमध्ये जर हजार वेळा जर प्रॅक्टिस झाली तर तो माणूस त्याच्यामध्ये कन कन्सिस्टन्सी असेल तर त्याच्यामध्ये शंभर टक्के परफेक्शन असणार, हे ब्रुसलीला सुद्धा माहीत होतं मित्रांनो. ब्रुसलीसारखा ग्रेट खिलाडीसुद्धा असं जर म्हणत असेल तर एस आय पीसाठी हे तेवढंच योग्य पडतं की एस आय पीमध्ये जर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपल्याला सुद्धा पेशन्स आणि कन्सिस्टन्सी हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. मग आता कन्सिस्टन्सी आणि पेशन्स किती पाहिजे, तर मित्रांनो एस आय पीमध्ये सक्सेसफुल होण्यासाठी मिनिमम आपल्याला पाच वर्ष पेशन्स आणि कन्सिस्टन्सी ठेवावीच लागेल. यस, मिनिमम पाच वर्ष तरी तुम्हाला कंटिन्युअसली इन्व्हेस्टमेंट दर महिन्याला करावी लागेल आणि तुम्हाला तेवढे पेशन्स मित्रांनो ठेवावंच लागेल. तर एक चायनीज बांबूचा नेहमी स्टोरी तुम्ही ऐकली असेल. तर चायनीज बांबू बघा, चायनीज बांबू आहे ना नव्वद फूट वाढतो पाच वर्ष तीन वर महिन्यामध्ये. चायनीज बांबू हा सगळ्यात लॉंग ग्रास, वर्ल्डमधला सगळ्यात लॉंग ग्रास चायनीज बांबूला म्हटलं जातं. जवळपास तो नव्वद फीट वाढतो चायनीज बांबू. आणि त्याला किती दिवस लागतात चायनीज बांबूला वाढायला, तर पाच वर्ष तीन महिने लागतात. आणि आपण जर पाहिलं ना मित्रांनो तर पहिल्या वर्षी चायनीज बांबू किती वाढत होता, झिरो.
ते बे- रोपटं लावल्यानंतर किंवा बी लावल्यानंतर, रोपटं लावल्यानंतर पहिल्या वर्षी झिरो, तो जमिनीच्या बाहेर पण येत नाही. दुसऱ्या वर्षी पूर्ण झाल्यानंतर सुद्धा झिरो वाढ होते त्याच्यामध्ये, शून्य, तो जमिनीच्या वरती सुद्धा आपल्याला चायनीज बांबू दिसत नाही. तिसऱ्या वर्षी मित्रांनो तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर तो साधारणतः एक ते दोन वर्ष एक ते दोन इंच वाढतो तीन वर्षामध्ये, लक्षात घ्या. चौथ्या वर्षी सुद्धा त्याची वाढ एक ते दोन इंचापर्यंतच राहते, तो फक्त असा कोंब आपल्याला बाहेर आल्यासारखा दिसतो. पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुद्धा मित्रांनो तो आपल्याला थोडासा कोंब जमिनीतून बाहेर आल्यासारखाच वाटतो, एक तो दोन इंचच तो वाढलेला असतो. पण मित्रांनो शेवटच्या तीन महिन्यामध्ये चायनीज बांबू जवळपास सहा आठवड्यामध्ये तीन महिन्यामध्ये शेवटच्या चायनीज बांबू काय करतो, जवळपास नव्वद फीट वाढतो फास्टली, डायरेक्ट शूट होतो तो स्कायमध्ये आणि तो नव्वद फीट वाढतो. जगामधला सगळ्यात टॉलेस्ट तो ग्रास बनतो चायनीज बांबू. पण मग बाकीचे शेवटच्या तीन महिन्यामध्ये सहा आठवड्यामध्ये जर तसं होत असेल तर मग बाकीचे पाच वर्ष त्याने काय केलं, तर बाकीचे पाच वर्ष चायनीज बांबूने काय केलं, त्याचे रूट्स मजबूत केले. तर तो वरती नाही वाढत, पाच वर्ष तो फक्त जमिनीत वाढतो, पाच वर्ष त्याची मुळं वाढवतो, तो स्ट्रॉंग करत राहतो आणि पाच वर्षानंतर तो जो तीन महिन्यामध्ये जो शूट होतो तो जगातला सगळ्यात उंच ट्री बनतो मित्रांनो. तर तसंच तसंच एस आय पीच्या बाबतीत पण आहे. एस आय पीमध्ये किंवा स्टॉक मार्केटमध्ये असं म्हटलं जातं मित्रांनो, काही वर्षांचं काम काही महिन्यांमध्ये होतं, पण आपल्याला पेशन्स आणि कन्सिस्टन्सी हे मित्रांनो मार्केटमध्ये ठेवावं लागेल, तरच तुम्हाला शेअर मार्केट रिटर्न्स देईल. लॉंग टर्ममध्ये जे लोक सक्सेसफुल झाले ते पेशन्स आणि कन्सिस्टी कन्सिस्टन्सीमुळेच मित्रांनो लॉंग टर्ममध्ये लोक शेअर मार्केटमध्ये यशस्वी झालेले आहेत, शेअर मार्केटमध्ये पैसे मिळवलेले आहेत. आपण जर पाहिलं सप्टेंबर दोन हजार दहा ते दोन हजार तेरा म्हणजे तीन वर्षामध्ये ज्याने एस आय पी केली माणसाने किंवा ज्याने इन्व्हेस्टमेंट करत होता, एस आय पी करत होता तो व्यक्ती तो व्यक्ती त्याचे प्रत्येक म्युच्युअल फंडचे रिटर्न्स जवळपास निगेटिव्ह होते किंवा झिरो होते. तीन वर्ष, पूर्ण तीन वर्ष रिटर्न जर पाहिले तर ऑलमोस्ट निगेटिव्ह किंवा झिरो होते. पण त्याच रिटर्न्सचे जर तो आत्तापर्यंत थांबला असता तर त्याला जवळपास सतरा टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न्स त्याच म्युच्युअल फंडच्या स्कीमने मित्रांनो त्याला दिलेले आहेत. तसंच फॉर एक्झाम्पल दोन हजार आठचं उदाहरण घेऊ आपण. दोन हजार आठमध्ये ज्याने इन्व्हेस्टमेंट केली हाय मार्केटमध्ये त्याला एका वर्षामध्ये जवळपास एस आय पीचे returns minus negative forty to sixty percent, चाळीस ते साठ टक्के त्याला निगेटिव्हमध्ये मायनसमध्ये रिटर्न्स दिसले. पण मित्रांनो तो जर आत्तापर्यंत त्याचे जर कंटिन्युअस तो इन्व्हेस्टमेंट करत राहिला राहिला आहे, अशा लोकांना अठरा टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न्स मिळालेत. आणि ज्याने लगेच एस आय पी बंद केली आणि मार्केटमधून एक्झिट झाला तर त्याला चाळीस ते साठ टक्के लॉस झाला. पण जो आत्तापर्यंत थांबलाय त्याला अठरा टक्क्यापेक्षा जास्त मित्रांनो प्रॉफिट मिळालेला आहे. सेम दोन हजार पंधरामध्ये ज्याने एक वर्ष एस आय पी एक वर्षामध्ये लगेच बंद केली दोन हजार पंधरामध्ये त्याला दहा ते पंधरा टक्के निगेटिव्ह रिटर्न्स मिळाले. पण तो जर सातत्याने आत्तापर्यंत करत राहिला तर त्याला पंधरा ते अठरा टक्क्याचे रिटर्न्स मित्रांनो मिळालेले आहेत. त्याच्यामुळे एस आय पी आपल्याला जर करायची असेल तो एस I P सही किसके लिए है? जो पाँच साल के ऊपर कंटिन्यूसली इन्वेस्टमेंट करता रहेगा उसके लिए एस I P सही है, वरना आपके लिए एस I P नहीं है सही. तर मित्रांनो हे समजून घ्या आणि अशाच पद्धतीने मार्केटमध्ये लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करत राहा. शेअर मार्केट जर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचं असेल तर आपल्याकडे प्रोफेशनल कोर्सेस अवेलेबल आहेत वेगवेगळे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तुमचं जर अजून thank you very much, all the best.